नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पूजा चिमटे चॅनलवर. आज आहे संडे आणि संडेला सुट्टीमुळे थोडासा उशीरच होतो. तर इथे मी नाश्ता करून घेते, कारण आज मला करायचं आहे खूप महत्त्वाचं काम आणि माझा आज पूर्ण दिवस त्या कामामध्येच जाणार आहे. तर काय आहे ते काम, चला मी तुम्हाला दाखवते. आजचा संडे हा माझा रेग्युलर संडेपेक्षा जरा वेगळा आहे, कारण मी आज ते काम करायला घेतले जे मी 5-6 महिन्यातून एकदा करते. मी 5-6 महिन्यासाठी धान्य कसं साठवते हे मी या व्हिडिओमधून दाखवते. तसेच धान्याला कीड किंवा अळी लागू नये यासाठीही यामध्ये मी उपाय सांगणार आहे. तर हे माझे ड्रम आहेत ज्यामध्ये मी धान्य साठवून ठेवते, ते सुद्धा मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये आणून ठेवलेले आहेत. आणि हा जो तुम्हाला दिसतोय हा आहे माझ्या टेरेसवरून दिसणारा व्ह्यू. सगळ्यात पहिले जर धान्य जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचं असेल तर धान्य 4-5 तास कडकडीत उन्हामध्ये वाळू घालायचं आहे, तापून घ्यायचं आहे. तर मी इथे धान्य तापायला टाकले आहे. माझे पीठ पण संपलेले आहे, त्यासाठी मी देण्यासाठी हे धान्य पण साफ करून घेते. तर या डब्यामध्ये मी मिक्स तांदूळ, बाजरी, ज्वारी हे दळायला देते आणि त्या दुसऱ्या डब्यामध्ये गहू दळायला देते. दळणासाठीचं धान्य साफ करून झाल्यावर मग मी जेवण करायला आले. जेवण झाल्यावर थोडा वेळ थांबले आणि त्यापर्यंत ऊन पण कमी झालेलं होतं. मग मी पुन्हा वरती टेरेसवर गेले आणि तापाला टाकलेलं धान्य जमा करून घेतलं. तर पहिले तर मी ज्वारी जमा करून ती साफ करायला पाखडायला घेतली. तर अशा प्रकारे जे सुपात पाखडतात तिकडं आमच्याकडे त्याला पाखडणे म्हणतात, काही ठिकाणी फुनणे म्हणतात. तर तुमच्या तिकडे याला काय म्हणतात ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तर अशा प्रकारे इथे माझी ज्वारी साफ करून नीट करून झालेली आहे. तर ही ज्वारी मी एका गोणमध्ये भरून ठेवत आहे. तर इथे मी 3 प्रकारचे धान्य तापायला टाकले होते, गहू, बाजरी, ज्वारी. त्यातली मी पहिली ज्वारी साफ करून घेतलेली आहे आणि एका गोणमध्ये भरून ठेवलेले आहे. त्यानंतर मी गहू आणि बाजरी साफ करणार आहे.
तर इथे माझे बाजरी आणि ज्वारी हे जुने आहेत आणि गहू मी आत्ताच बाजारातून आणले आहेत. तर गहू हे क्लीनच आहेत, तर मी त्यांना थंड झाल्यामुळे तसेच गोणमध्ये भरून ठेवणार आहे. आणि ज्वारी आणि बाजरी यामध्ये मी कडुलिंबाचा पाला टाकलेला होता. तर तो जुना पाला काढण्यासाठी मी ते साफ करून घेतलेला आहे. तसं तर माझ्या धान्यामध्ये मी त्यांना कडकड उन्हामध्ये तापून ठेवते, त्यामुळे कीड लागत नाही, पण तरीही मी त्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकून ठेवलेला होता. तर बरेच जण धान्य जास्त दिवस साठवण्यासाठी काही जण त्याला बाजारातून काही पावडर आणून लावतात, तर काही दुसरं पण लावतात. तर त्यापेक्षा मला असं वाटते की कडुलिंबाचा पाला वाळवून तो धान्यामध्ये मिक्स करून ठेवला तर तरीही धान्याला कीड लागत नाही. तर तुम्ही हा उपाय करू शकता. कडुलिंबाचा पाला आणि हेल्थवर काही परिणाम होत नाही. तसेच बाजारातून आणलेले पावडर वगैरे त्यामध्ये केमिकल मिसळलेले असू शकतात. तर इथे माझं धान्य साफ होतच आलेलं होतं. सनसेटचा टाईम झालेला होता. तर हा पक्ष्यांचा थवा इथे आलेला होता. तर हा थवा एका साईडकडून दुसऱ्या साईडकडे जात होता. तर म्हणलं चला यांनाही शूट करू व्हिडिओमध्ये. त्यानंतर मी इथे माझे गहू भरायचे राहिले होते ते पण गोणीमध्ये भरून घेतले. तुम्हाला मग सांगितले की हे मी आत्ताच बाजारातून आणले आहे, त्यामुळे त्यामध्ये काही कचरा घाण नाही जास्तीची. त्यामुळे मी थोडं कुठं काय आहे ते बघितलं, माती वगैरे असेल तर ती काढली आणि ते गोणमध्ये भरून ठेवले. अशा प्रकारे माझे तिन्ही धान्य साफ करून गोणमध्ये भरून झालेले आहेत. आता सध्या तर आम्ही कोकण साईडला राहतो. इकडे तर सगळे तांदळाचे भाकरी वगैरे खातात, पण आम्हाला गावाकडची सवय असल्यामुळे आम्हाला गहू, बाजरी, तांदूळ, ज्वारी हे सगळंच लागते. आणि हे धान्य खाली नेऊन ठेवणं माझ्याच्याने शक्य नव्हतं, म्हणून मी यांची इथे मदत घेतलेली आहे. नंतर मी इथे टेरेस पण क्लीन करायला घेतलेला आहे. तर यावर्षी पाऊस जास्तच झाला, त्यामुळे टेरेसवर शेवाळ झालेला होता. त्यानंतर आता ऊन पडायला लागलेलं आहे. तर त्या शेवाळाच्या अशा काळ्या कलरच्या खपल्या झालेल्या आहेत. खरं तर मला हे टेरेस अगोदरच साफ करायचं होतं, मला धान्य पण साफ करायचं होतं. मी हे सगळं सोबतच करायचं ठरवलं. प्रकारे माझं इथे धान्य साफ करून झालेलं आणि या ड्रममध्ये मी त्यांना स्टोअर करून ठेवलेलं आहे. तर या ड्रममध्ये एका तांदूळ, एक गहू आणि एका ड्रममध्ये ज्वारी आणि बाजरी असं ठेवलेलं आहे. आणि हा टीव्हीचा बॉक्स आहे. हा टीव्हीचा बॉक्स आम्ही तसाच ठेवला आहे, कारण यांच्या जॉबमुळे यांचे ट्रान्सफर होत राहते, त्यामुळे दुसरीकडे जाताना पुन्हा त्यामध्ये टीव्ही ठेवून नेल्यामुळे टीव्ही डॅमेज होत नाही.
नंतर एवढं सगळं काम केल्यामुळे यांच्याकडून भेटलेले आहे ट्रीट. हे सगळं धान्य साफ करून पुन्हा खाली आणून ठेवीस तोपर्यंत वाजले होते आणि आज संडे पण होता, त्यामुळे आमचं ठरलं की बाहेर जाऊन संध्याकाळचं जेवण करायचं. आणि रोज रोज स्वतःच्या हाताने बनवलेलं खाऊन पण खूप कंटाळा येतो, त्यामुळे आज चान्स भेटला होता तर म्हणलं सोडायचा नाही. नंतर जेवण झाल्यावर तिथे एक मंदिर पण होतं, तर म्हणलं पाहूयात कोणतं मंदिर आहे, त्यासाठी तिथे गेले. तर ते बजरंगबलीचं मंदिर होतं. तर तिथे लेडीज आतमध्ये जातात का नाही हे माहीत नव्हतं, त्यामुळे बाहेरूनच शूट केलं. अशा प्रकारे असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.